मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ रुपाली राहुल सोनवणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवड प्रक्रियेच्या अध्यक्षस्थानी सरपंच विलास खरात हे होते, तर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तथा ग्रामविकास अधिकारी संजय काळे यांनी काम पाहिले. यावेळी जालिंदर वाघमोडे, सिकंदर इनामदार, आबा चव्हाण, चेतन बनसोडे, सागर खरात, सविता जगताप, सिंधू नरळे, अम्रपाली बनसोडे, तेजा जाधव, शोभा आटपाडकर आदी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. माजी उपसरपंच सिंधू नरळे यांनी आपला कार्यकाळ संपताच उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता, त्यामुळे हे पद रिक्त होते. या रिक्त पदावर रुपाली सोनवणे यांची निवड करण्यात आली. सौ रुपाली सोनवणे ह्या सेवानिवृत्त डीवायएसपी दत्तात्रय सोनवणे यांच्या सुनबाई आहेत. रुपाली सोनवणे यांच्या रूपाने ढोर समाजाला उपसरपंच पदाची संधी पहिल्यांदाच मिळाली. रुपाली सोनवणे यांची उपसरपंच पदी निवड झाल्याबद्दल माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप, मार्केट कमिटीचे माजी संचालक संजय जगताप, सुनील थोरात, दिलीप खरात, आत्माराम आटपाडकर, राणाप्पा आटपाडकर, बंडू नरळे, शहाजी ढेरे, भागवत पिसे, अमर जगताप आदींनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.